सुनबाई सुनबाई दिवाळी आली, आता तरी रजा घेतेस ना, घेतेस ना.
सुनबाई सुनबाई दिवाळी आली, आता तरी रजा घेतेस ना, घेतेस ना.
एवढं ऑडिट होऊ द्यावं सासूबाई, मग मी विचारते साहेबांना, साहेबांना.
एवढं ऑडिट होऊ द्या हो सासूबाई, मग मी विचारते साहेबांना, साहेबांना.
सुनबाई सुनबाई साफसफाई राहिली, आता तरी रजा घेतेस ना, घेतेस ना.
सुनबाई सुनबाई साफसफाई राहिली, आता तरी रजा घेतेस ना, घेतेस ना.
एवढी कॉन्फरन्स होऊ द्यावं सासूबाई, मग मी विचारते साहेबांना, साहेबांना.
एवढी कॉन्फरन्स होऊ द्या हो सासूबाई, मग मी विचारते साहेबांना, साहेबांना.
सुनबाई सुनबाई खरेदी राहिली, आता तरी रजा घेतेस ना, घेतेस ना.
सुनबाई सुनबाई खरेदी राहिली, आता तरी रजा घेतेस ना, घेतेस ना.
एवढं क्लोजिंग होऊ द्यावं सासूबाई, मग मी विचारते साहेबांना, साहेबांना.
एवढं क्लोजिंग होऊ द्या हो सासूबाई, मग मी विचारते साहेबांना, साहेबांना.
सुनबाई सुनबाई फराळ करायचाय, आता तरी रजा घेतेस ना, घेतेस ना.
सुनबाई सुनबाई फराळ करायचाय, आता तरी रजा घेतेस ना, घेतेस ना.
उद्याच दिवाळी रजा नाही मिळाली,
उद्याच दिवाळी रजा नाही मिळाली,
रेडीमेड फराळाची पाकिटे आणली,
रेडीमेड फराळाची पाकिटे आणली,
यावरच करूया यंदाची दिवाळी.
यावरच करूया यंदाची दिवाळी.
काळजी नको करू ग सुनबाई, सुनबाई,
काळजी नको करू ग सुनबाई, सुनबाई,
तुझे कष्ट मी जाणते, जाणते.
तुझे कष्ट मी जाणते, जाणते.
तू माझ्या घराची लक्ष्मी लक्ष्मी.
तू माझ्या घराची लक्ष्मी लक्ष्मी.
तुलाच साडी मी आणते आणते.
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 तुलाच साडी मी आणते आणते. तुलाच साडी मी आणते आणते. तुलाच साडी मी आणते आणते. आजच्या या आधुनिक काळात सर्व क्षेत्रात स्त्रियांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलं आहे. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत त्या प्रगती करत आहेत. नोकरी व घर सांभाळताना त्यांची तारेवरची कसरत होते, पण यामध्ये त्या स्त्रीला जर सासूबाईंचे प्रेमळ साथ व सहकार्य मिळालं तर सोन्याहून पिवळं. सासूबाईंनी जर सुनेला समजून घेऊन काळानुरूप बदल केला तर सासू सुनेंच्या नात्याची वीण अधिक घट्ट होईल आणि स्त्रियांच्या प्रगतीची वाटचाल अधिक सुकर होईल. धन्यवाद.